14 ऑगस्ट 2014 साली महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते सिन्नरच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला होता. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या निधीतून मंजूर झालेल्या विकास कामांचे श्रेय हे 2021 साली सत्ताधारी घेत असून त्यासाठी चक्क छत्रपती संभाजीराजे यांना अंधारात ठेवून केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चाललेला हा खेळ थांबवावा असा इशारा आमदार माणिकराव कोकाटे समर्थकांनी दिलाय. 14 ऑगस्ट 2014 साली राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते सिन्नरमध्ये आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून तसेच पाठपुराव्यातून साकार झालेल्या विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन कार्यक्रम करण्यात आला होता. त्यावेळी सिन्नरमधील नाट्यगृह व कला दालनाचा समावेश होता. त्याचे नामकरण देखील झाले होते. भर सभेत सिन्नरकरांच्या समोर त्याचे लोकार्पण झाल्याची घोषणा देखील करण्यात आली होती.
या तालुक्याला गेले अनेक वर्षाचा दुष्काळाचा शाप आहे आणि या दुष्काळाच्या शापातून मुक्त होण्यासाठी प्रत्येक लोकप्रतिनिधी आपल्या परीने प्रयत्न करत असतो. मी सुद्धा गेली 25-30 वर्ष या सिन्नर तालुक्यामध्ये या ना त्या मार्गाने आपल्या सेवेशी हजर आहे. कधी पंचायत समितीचा सभापती, कधी जिल्हा परिषद सदस्य, कधी जिल्हा परिषद सभापती, कधी जिल्हा बँकेचा चेअरमन, जिल्हा बँकेचा संचालक आणि आता विधानसभेचा आमदार म्हणून गेली 15 वर्ष सातत्याने आपण लोकांनी मला विधानसभेमध्ये आपले प्रश्न सोडवण्यासाठी पाठवलं आणि त्याचीच प्रचिती म्हणून सातत्याने या सिन्नरच्या मतदारसंघाचा विकास डोळ्यासमोर ठेवून गेली 15 वर्षे मी या ठिकाणी काम करतोय. आज संपूर्ण सिन्नर विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला. आज आपण सिन्नर शहरातली कार्यालय बघितली तर महाराष्ट्राच्या एकाही विधानसभा मतदारसंघामध्ये अशी कार्यालय कोणी निर्माण केली नाही, हे मी खात्रीने आणि अभिमानाने सांगू इच्छितो. मध्ये पंचायत समितीचं कार्यालय असेल, ते नगरपालिकेचं कार्यालय असेल, ते सामान्य लोकांसाठी उभं केलेलं ST stand असेल किंवा सामान्य लोकांसाठी उभी केलेली तहसील कचेरी असेल, कला रसिकांसाठी उभं केलेलं नाट्य मंदिर असेल आणि वेगवेगळे रस्ते आणि पायाभूत सुविधा या सिन्नर शहरामध्ये निर्माण करत असताना राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी या मतदारसंघामध्ये आणण्यात मी यशस्वी झालो.
आज माणिकरावजी कोकाटे यांच्या प्रयत्नानं नाट्यगृह आणि कला दालन कार्यक्रमाचं लोकार्पण झालं. आज सिन्नरचा झालेला विकास जवळून पाहायची संधी मिळाली, माणिकराव कोकाटेंचं काम पाहायची संधी मिळाली.
असे असताना माजी आमदार राजाभाऊ वाजे समर्थक असलेल्या 2021 मधील नगर परिषदेचे सत्ताधारी यांनी राज्याच्या सर्वोच्च पदावर असलेले छत्रपती यांचा अपमान करत त्यांच्या हातून एकदा लोकार्पण झालेल्या कामाचे पुन्हा एकदा लोकार्पण करण्याचे पाप करत असल्याने आमदार माणिकराव कोकाटे समर्थकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्याच्या लोकार्पणास विरोध न करता केवळ नाट्यगृहाच्या लोकार्पण कार्यक्रमास विरोध करत सत्ताधारी केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आमदार कोकाटे यांनी केलेल्या कामाचे श्रेय लाटत असल्याचे सिद्ध झाल्याचा आरोप केला आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.
नमस्कार. आज खऱ्या अर्थानं तुमच्या सिन्नरकरांच्या समोर येण्याचं कारण औचित्य तसं आहे आणि त्याच्यावर खऱ्या अर्थानं बोललं पाहिजे. आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याच्या अवतीभोवती जे काही सुशोभीकरण झालं त्या सुशोभीकरणाचं आज लोकार्पण छत्रपती संभाजी महाराज भोसले यांच्या हस्ते आज पार पडतंय आणि त्याबाबत थोडंसं बोललं पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवतीभोवती जे काही सुशोभीकरण झालेलं आहे ते सुशोभीकरण आज सिन्नरकरांच्या छोट्या मोठ्या सर्व माणसांच्या खिशातून ते आज सुशोभीकरण झालेलं आहे. खिशातून सुशोभीकरण झालं असं म्हणायचं कारण की नगरपालिका फंडातून ते आज काम पूर्ण झालेलं आहे आणि नगरपालिका फंड हा सर्व सिन्नरकरांच्या घरपट्टीच्या माध्यमातून, पाणीपट्टीच्या माध्यमातून ते जमा होतो आणि त्याच्यातून इतर विकास कामं केली जातात. आणि या नगरपालिकेच्या फंडाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही सुशोभीकरण झालंय तिथल्या आजूबाजूच्या परिसराचं, तर ते सगळं श्रेय आज सिन्नरकरांच्या पदरात आज गेलं पाहिजे आणि सर्व सिन्नरकरांना त्या कामाचं श्रेय मिळालं पाहिजे आणि त्याची माहिती मिळाली पाहिजे, यासाठी आज मी आपल्या समोर आलेलो होतो. आज खऱ्या अर्थानं मी सर्व सिन्नरकरांना शुभेच्छा देईल की आज खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ही एवढी आज कलाकृती उभी राहिली. आणि दुसरं, आज सिन्नरमध्ये आपल्या नगरपालिकेच्या इमारतीच्या समोर जी इमारत उभी आहे ती अचानक ती प्रगट झालेली नाही. नाट्यगृह ते अचानक प्रगट झालेले नसून ते आपल्या सिन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या संकल्पनेतून ती 2014ला आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी त्या इमारतीचं लोकार्पण केलेले आहे. म्हणजे भूमिपूजन झालं असतं 2014ला तर ती इमारत आजपर्यंत उभी राहिली असते, आपण मान्य केलं असतं, परंतु त्यावेळेस ते लोकार्पण त्या इमारतीचं झालेलं आहे आणि त्या इमारतीमध्ये अंतर्गत सुविधा सुद्धा 90% पूर्ण झालेल्या होत्या. फक्त त्या इमारतीचं इलेक्ट्रिक काम बाकी होतं आणि एसीचं काम बाकी होतं, म्हणजे इलेक्ट्रिक सर्व काम बाकी होते. आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आज खेदाची गोष्ट आहे की मी त्या सत्तेचा एक भाग होतो किंवा आहे असं म्हणा, आणि 5 वर्ष त्या काम होण्याला, इलेक्ट्रिक काम होण्याला लागले. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. कलाकारांना सिन्नरमध्ये वाव मिळावी, कुठेतरी कलेला वाव मिळावी यासाठी माणिकराव कोकाटेंनी ते वास्तू उभी केली आणि खऱ्या अर्थानं आज या शुभारंभाच्या निमित्तानं आपल्या सिन्नरचे आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनाही मोठं मन करून त्यांना या ठिकाणी बोलावलं गेलं पाहिजे होतं. कारण की ज्यांनी झाड लावलं त्यांनी पहिले फळं खाले पाहिजे असं म्हटलं जातं, परंतु त्यांनी झाड लावलं आणि त्यांनाच आज या ठिकाणी बोलावलं गेलं नाही. परंतु माणिकरावजी कोकाटे साहेब खूप मोठ्या मनाचे, ते फक्त देत आलेले आणि त्यांना जरी या कार्यक्रमाला बोलावलं नाही, परंतु जे काही आज होतंय किंवा झालेलं आहे, सिन्नरकर या सगळ्या गोष्टीचे साक्षी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सिन्नरकर सर्व लोकांना दाखवून देतील की कोणाची जागा कुठे आहे आणि कोणाची जागा कुठे आहे. म्हणून आज या दोन्ही लोकार्पणचं खऱ्या अर्थानं एक छत्रपती शिवाजी महाराजांचं सुशोभीकरणाचं श्रेय सिन्नरच्या सर्व नागरिकांना जातं आणि नाट्यगृहाचं संपूर्ण श्रेय आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना जातं.
नमस्कार, मी माजी नगरसेवक हर्षद देशमुख. खऱ्या अर्थाने भविष्याचा वेध घेऊन, भविष्याच्या पुढील पिढीचा विचार करून आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या संकल्पनेतून सिन्नरमध्ये ज्या मोठमोठ्या वास्तू उभ्या राहिल्या त्यापैकीच एक नाट्यगृह स्थानिक कलावंतांना त्यांच्या कलेला वाव मिळावा म्हणून, त्यांना इतर ठिकाणी जायला लागू नये म्हणून, त्यांच्या कलेला संधी मिळावी म्हणून आदरणीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या संकल्पनेतून तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते नाट्यगृहाचं लोकार्पण झालेलं होतं. ठीक आहे, ते हे होत असताना आज खऱ्या अर्थाने ज्या माणसाने एवढा वास्तू उभ्या केला, निदान राजकीय प्रोटोकॉल प्रमाणे त्यांना निदान आमंत्रण तरी पाहिजे होतं. ठीक आहे, आमंत्रण जाऊ द्या, पण कोण शिलेवरील त्यांचं नाव खोडण्यापर्यंतचा एवढा किळसवाणा प्रकार विरोधकांकडून केला जातोय. खऱ्या अर्थाने ही गोष्ट राजकीय लोकशाहीला धरून नाही.
सिन्नरची सुज्ञ जनता जाणते की या वास्तू कोणी उभ्या केल्या, कशा केल्या. नाट्यगृह असो का पाणी पुरवठा योजना असो, कुठल्याही या गोष्टीमध्ये तत्कालीन आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांचं केवढं मोठं योगदान आहे. फक्त एक राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून उद्घाटनाचा घाई करणं किंवा उद्घाटनाचा फार करून लोकांची दिशाभूल करणं हे चुकीचं आहे. सिन्नरची सुज्ञ जनता जाणतेच की आज नाट्यगृह असो किंवा पाणी पुरवठा योजना असो, ही आदरणीय आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नानेच झालेली. तरी मी अशी विनंती करतो की असे प्रकार थांबून प्रोटोकॉल प्रमाणे आदरणीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांनी केलेल्या कामाचं श्रेय निदान त्यांना द्या. निदान नुसते नावं खोडून किंवा अपप्रचार करून खोट्या गोष्टी लोकांमध्ये पसरू नका. धन्यवाद.